तुमचे पण अनारसे बिघडतात का? तुम्हाला अनारसे बनवता येत नाहीत का? तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही पहा आणि एकदम प्रमाणासहित सांगणार आहे की जेणेकरून तुमचे अनारसे बिघडणार नाही. इथे मी तीन ग्लास पाणी दोन दिवस भिजू घातले होते, त्याला स्वच्छ धुवून थोडंसं वाळू घातलं आणि याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आणि माप पाणीच वाटून घ्यायचं आहे. तर तीन ग्लास तांदूळ झाले होते आमचे वाटून. त्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक वाटलेली साखर पण टाकायची आहे, ते पण प्रमाणाप्रमाणेच टाकायचे आहे. तीन ग्लास तांदूळ झाले आहे तर दीड ग्लास साखर टाकायची आहे. याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे. विलायची पावडर टाकून हे अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. यातला बघू शकता, हे अशा प्रकारे तांदूळ जास्त ओले पण ठेवायचे नाहीत आणि जास्त कोरडे पण ठेवायचे नाहीत. हे बघा, हे असा मोठासा झाला पाहिजे. नंतर एका पातेल्यात त्याला भरून ठेवायचं. एक थोडे दहा पंधरा मिनिटांनी किंवा अर्ध्या तासांनी ह्याचं पीठ अशा प्रकारे होतं. ह्याला मस्तपैकी असे गोल पेढे करून घ्यायचे. ह्याला थोडंसं कर मेणकापड घेऊन त्याला थोडंसं तेल लावून ह्याला अशा प्रकारे गोल प्रकारे लाटून घ्यायचे आणि ह्याला खसखस टाकायची. हे बघा, अशा प्रकारे जास्त पातळ पण नाही, जास्त मोठे पण नाही आणि हे खसखस खाली टाकायचं. आणि हे बघू शकता तुम्ही, हे बघा अशा प्रकारे जास्त जाड पण नाही ठेवायचे, जास्त पातळ पण नाही ठेवायचे. आणि याला ते खसखस लावलेले आहे आणि तेल जास्त गरम पण नाही ठेवायचं आणि थंड पण नाही ठेवायचं. तर खसखस ज्या साईडने लावले ते बाजूवरती ठेवायची आणि विना खसखस लावलेली बाजू खाली टाकायची आणि तव्यावरती अशा प्रकारे तेलवरती टाकत टाकत याला तळून घ्यायचं आहे. जास्त लाल होईपर्यंत पण तळायचं नाही आणि पांढरं पण नाही ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, कंटिन्यू असं तेलवरती टाकून ठेवायचं, नाहीतर कच्चे निघतात अनारसे. आणि हे तुम्ही एक चाळणी घ्यायची आणि त्यावर ह्याच ठेवायचे आणि खाली एक प्लेट ठेवायची, जेणेकरून ह्याच्यातलं सर्व तेल खाली येईल. बघू शकता तुम्ही कसते मस्त झालेले आहेत, एकदम कुरुम कुरुम आणि परफेक्ट आहेत. तुम्ही ह्यावर प्रमाणे घेतले तर तुमचे पण अनारसे नाहीत बिघडणार. जरी तर तुमचे अनारसे पीठ पातळ झालं तर थोडंसं तांदूळ अजून थोडंसं वाटून टाकायचं आहे. हे बघू शकता, मस्त झालेले आहेत. चला मग, रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Okay, bye.
Bye.